तर नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पोस्ट दाखवतो जी की आदित्य तटकरे यांनी पोस्ट केलेली आहे. ती आपल्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्याचे अध्यक्ष आहेत, म्हणजे त्यांच्या हातातूनच आपल्या लाडकी बहिणीचे पैसे वितरित होतात. तर त्यांनी टाकलेली पोस्ट मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुमची काही फसवणूक वगैरे नाही आपल्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ राहतोच किती, दोन मिनिटाचा, अडीच मिनिटाचा एवढाच व्हिडिओ राहतो, जास्तीत जास्त दीड दोन मिनटं. चला बघूया, चला आपण पोस्ट काय आहे त्यांची, म्हणजे आपला हप्ता कधी पडणार हे त्या पोस्टनुसार आपल्याला कळणार आहे. तर लगेच बघून घेऊया काय आहे त्या पोस्टमध्ये. तर त्या पोस्टमध्ये सांगितलेलं आहे की तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. तर हे मान्यता आपल्याला भेटलेली आहे छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाची. तर आपला हप्ता कधीपर्यंत पडेल हे पण या सांगितलेलं आहे. तर आपण बघूया त्याच्यामध्ये दिलेली आहे तारीख. त्याच्या खालची तुम्ही थोडं पण वाचले असाल, मी सांगण्याच्या आधी पण वाचले तर ते तुमच्या भलेच असेल. पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट होतील. मी अशाच नवनवीन माहिती आपल्यासाठी पुढे घेऊन येईल, जेणेकरून माझा पण फायदा होईल, आपला पण फायदा होईल. तर बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्ताक्षरावर होणार, म्हणजे तुम्हाला पैसे मिळणार. जवळपास सव्वीस जानेवारीच्या आधी आपल्याला पुरे आपले पंधराशे रुपये मिळणार. एकवीसशे रुपये तर सध्या मिळणार नाहीत, पण पंधराशे रुपये नक्कीच आपल्याला भेटतील. तरी आपल्याला या व्हिडिओमधून काही माहिती मिळाली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जसं की मी पहिले पण सांगलो, आपले पाचशे सबस्क्रायबर होणार आहेत, म्हणजे जवळपास अडीचशेच आहे सध्या, तर अडीचशे पण नाही, तर सॉरी फॉर that. पण तुम्ही बघा थोडं तुमच्या इच्छेनुसार झालं तर करून टाका, नाहीतर आपल्याला माहिती तर आपण टाकणारच आहोत. धन्यवाद.